दारूसाठी पैसे का मागितले म्हणून एका तरुणाचा अमानुषपणे दगडांनी ठेचून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हे हत्याकांड इतकं क्रूर होतं की पोलीसही हादरले. विशेष म्हणजे या खुनानंतर आरोपींनी स्वतःहून पोलीस ठाण्यात जाऊन गुन्ह्याची कबुली दिली.
एकोणीस मेच्या सायंकाळी अमरावतीच्या भातकुली मार्गावरील राऊतवाडीतील एका टिनाच्या शेडमध्ये रक्तरंजित खुनाची घटना घडली आहे. मृताच्या डोक्यावर दगडाने घाव घालून त्याचा जागीच अंत केला गेला. ही घटना इतकी निर्घृण होती की मृताच्या चेहऱ्याची ओळख पटविणे देखील अशक्य झाले होते. या घटनेनंतर लगेचच डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट टीम घटनास्थळी दाखल झाली. तपासाकरिता दोन पोलीस ठाण्यांचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी पोहोचलेत. रात्री उशिरा राजापेठ पोलीस ठाण्यात दोन तरुण स्वतःहून आले आणि खून केल्याची कबुली दिली. गांधी आश्रम परिसरातील सव्वीस वर्षीय सागर अडायके आणि आनंदनगरचा बत्तीस वर्षीय निलेश सावरकर हे आरोपी पोलिसांपुढे हजर झालेत. त्यांच्या कबुलीनंतर पोलिसांनी तिसरा आरोपी विक्की सरकटे याला ताब्यात घेतले. मृतकाची ओळख पटविण्याकरिता पोलिसांना वेळ लागला. अखेर तो राजापेठ झेंडा चौकातील लक्ष्मीनगरचा पंचवीस वर्षीय ओम बेलोकार असल्याचे स्पष्ट झाले. खुनामागचं कारणही धक्कादायकच आहे. दारूसाठी पैसे न दिल्याने या तिघांनी ओमवर हल्ला केला आणि दगडाने ठेचून त्याचा खून केला. सध्या आरोपी ताब्यात असून पुढील तपास खोलापुरी गेट पोलीस स्टेशन करीत आहेत.
दारूसाठी पैसा न दिल्याने उगाचच जीव घेणारी ही घटना समाज मनाला हादरवणारी आहे. कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या या प्रकरणात पोलिसांनी जलद कारवाई केली असली तरी असे गुन्हे रोखण्यासाठी सामाजिक जागृती हवी. अशाच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.